नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये सात प्रकारचे असे मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला बदल म्हणजे अर्ज करण्याची मुदतवाढ ही आता एक जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत ठेवण्यात आली होती, ती आता एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला महिलांना अर्ज करता येणार आहेत. तर दुसरी जी मुदतवाढ आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच हे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. तर तर दुसरा बदल करण्यात आला आलेला आहे तो तो म्हणजे आदिवास प्रमाणपत्र. जर डोमसेल उपलब्ध नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला हे पण आता फॉर्म भरता वेळेस ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर तिसरा बदल काय केलेला आहे, पाच एकर शेतीची अट वगळून आता पाच एकर शेतीची अट आता राहिलेली नाही आहे, ती वगळलेली आहे. तसेच चौथा बदल काय केला आहे, महिलेची जी वयोमर्यादा होती एकवीस ते साठ, आता ती एकवीस ते पासष्ट करण्यात आलेली आहे. पाचवा बदल काय करण्यात आलेला आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषाबरोबर विवाह केला तर तिचा जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला दाखला अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर ही अशा प्रकारचे बदल. आणि सहावा बदल काय आहे, अडीच लाखाचे जे उत उत्पन्नाचा दाखला नसेल आपल्याकडं तर कुटुंबाचे पिवळे किंवा केसरी कार्ड उपलब्ध असेल तर ते ग्राह्य धरण्यात यायला तर ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर यापासून पण उत्पन्नाच्या दाखल्यापासून पण सूट मिळालेली आहे. सदर योजनेचे कुटुंबातील पात्र अविवाहित महिला जर असेल, एकवीस वया गटातील अविवाहित महिला असेल तर तिला पण या संबंधित लाभ देण्यात येणार आहे. तर हे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे मित्रांनो. उत्पन्न डोमोसेल काढण्यासाठी आता त्याची अट रद्द केलेली आहे. उत्पन्न उत्पन्न डोमोसेल काढण्याची आता गरज नाही आहे. तर ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. तर नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.